नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अत्यंत पौष्टिक आणि भरपूर प्रोटीन असलेली एक उसळचा प्रकार. आणि ही जी उसळ आहे ती मी मूग आणि मटकी भिजत घालून त्याला मोड आणून उसळ तयार केलेली आहे. खूप छान अशी ही उसळ तयार होते आणि ही जी उसळ आहे ती मी मोकळी तयार केलेली आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यासारखीच चिवड्यासोबत ही उसळ खाऊ शकता. मस्त अशी मी ही उसळ चिवड्यासोबत सर्व केलेली आहे. त्यावर छान बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे आणि शेवसुद्धा घातलेली आहे, किंवा मग कोरडीसुद्धा अशी उसळ खाऊ शकता तुम्ही. तर त्यावरसुद्धा मी बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेव घालून घेतली आहे. तर ही उसळ कशी तयार करायची हे आज आपण बघूयात. तर मूग आणि मटकी मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेले होते. त्यानंतर पुन्हा बारा तासासाठी मी कापडामध्ये बांधून ठेवलेले होते. तर छान अशी ही मोड आलेली आहे. आता आपण ही उसळ जी आहे ती फोडणी घालूयात. त्यासाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक चिरून घ्यायचा. हिरवी मिरची चिरून घेतली एक आणि टोमॅटो. तर आता फोडणी घालून घेत आहे. तर तेलामध्ये मी जिरं मोहरी घातलं, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची घातली आणि हिंग घातलेला आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी मसाले घालून घेतले, चवीनुसार तिखट, हळद आणि धणे जिरे पावडर. त्यानंतर आता बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि हिरव्या पातीचा कांदासुद्धा मी ह्यामध्ये घातलेला आहे. तर मसाले जे आहेत ते छान असे परतून घ्यायचे आहेत. आता हे मूग आणि मटकी जे मोड आणून ठेवलेले होते तर ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि आता ह्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत आणि मिश्रण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी अजूनही मीठ घातलेलं नाही आहे, तर मीठ आपण शेवटी घालणार आहोत. तर मीठ घातल्यामुळे काय होते की हे मूग आणि मटकी जे आहेत ते शिजत नाहीत. तर झाकण ठेवून मी अगदी मंद आचेवर दहा मिनटं हे मूग आणि मटकी जी आहे ती शिजवून घेतलेली आहे. तर मस्त असे हे शिजलेले आहेत, बघू शकता. खूप टेस्टी अशी ही उसळ तयार होते आणि भरपूर प्रोटीनसुद्धा आहेत ह्यामध्ये. तर बघू शकता उसळ छान अशी शिजलेली आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. चवीला थोडी साखर घातली, त्यामुळे उसळची टेस्ट जी आहे ती खूप छान येते. आणि थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा झाकण ठेवून पाच मिनटं अगदी मंद आचेवर ही उसळ शिजवून घ्यायची आहे. फक्त मीठ ह्यामध्ये मुरलं पाहिजे. तर बघू शकता तुम्ही चार ते पाच मिनटामध्ये ही उसळ जी आहे ती छान तयार झालेली आहे.
वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची भरपूर. आणि आता इकडे आपण सर्व करून घेऊया. तर मी चिवड्यासोबत ही उसळ खाणार आहे, तर त्यामुळे मी चिवडा घेतला. त्यावर आता ही गरम गरम मूग मटकीची उसळ, वरून बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडी शेव घालून घेतली तर मस्त अशी ही उसळ तयार होते. तर आजची ही मूग मटकीची उसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा पौष्टिक आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.